नमस्कार मित्रांनो, मी श्रेयश मुंडे आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Technical Shreyash. जर तुम्हाला पैशाची ओढ असेल, पैसा कमवायला व त्याची वाढ करायला आवडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. आज या व्हिडिओमध्ये मी एक अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहे जो तुमचा जगण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकेल. त्या पुस्तकाचे नाव आहे गोष्ट पैशापाण्याची. प्रसिद्ध उद्योजक तसेच अर्थतज्ञ प्रफुल्ल वानखेडे यांचं हे पुस्तक. प्रफुल्ल वानखेडे हे एक असं व्यक्तिमत्व जे सर्वसामान्य मराठी कुटुंबात जन्माला आलं. त्यांच्याजवळ ना उद्योगाचा परंपरागत व्यवसाय होता ना भांडवल उभे करायला कुठले बळ. अशा परिस्थितीला झुंज देऊन ते केलीवन व लिक्विगॅस यासह पाच कंपन्यांचे संस्थापक व अध्यक्ष झाले. ते सध्या अठरा देशात त्यांच्या कंपन्यांचा व्यवसाय करतात. त्यांनी त्यांचे पुस्तक गोष्ट पैशापाण्याची हे ऑक्टोबर दोन हजार बावीस साली प्रकाशित केले आहे. या पुस्तकात आर्थिक नियोजनात काय करावे आणि काय करू नये याबाबत असणारी गुंतागुंत प्रफुल्ल वानखेडे यांनी स्पष्ट केली आहे. या पुस्तकामध्ये भारतीय मानसिकतेला आव्हान देणारे तसेच पैसा व वाचन या दोन्ही गोष्टींचं महत्त्व सांगणारे हे पुस्तक. या पुस्तकातला प्रत्येक लेख वाचताना असे वाटते की हे पुस्तक करमणूक म्हणून मुळीच नव्हे. हे पुस्तक वाचताना मनामध्ये काहीतरी केलेच पाहिजे अशी जिद्द तयार होते. या पुस्तकात त्यांनी पाच सिद्धांत मांडले आहेत. एक, सतत शिकत राहा. दोन, नेटवर्किंग शिका. तीन, आर्थिक व्यवस्थापनाची कौशल्ये. चार, विक्रीचे कौशल्य. पाच, संयम आणि सातत्य. या पुस्तकात श्रीमंत असणे आणि श्रीमंत असल्याचे दाखवणे यामधला फरक ओळखायला शिकण्यास मिळतो. तसेच आर्थिक नियोजनाचे व अर्थसाक्षरतेचे महत्त्व समजते. प्रत्येक रुपया शेवटचा म्हणून खर्च करावा. तसेच ॲसेट्स म्हणजे मालमत्ता आणि लेबॅलिटी म्हणजे कर्ज यामधला फरक काय असतो ते या पुस्तकातून कळते. आपल्या कुटुंबियांमध्ये जेवतानाही आपण पैशांचाच विचार करत असू तर आपल्याला आणखी पैसे कमवून आर्थिक स्थैर्य मिळवण्याची गरज आहे. तसेच आपण फक्त पैसे कमावतो तर त्या पैशाचे आपण काय करतो, पैसे असताना नक्की कसे वागतो, त्यावर आपण किती दिवस श्रीमंत राहणार हे ठरत असते. हे मला या पुस्तकातून कळाले. पैसा दाखवण्याच्या नादात आपण असा भरमसाठ खर्च करतो की तो कधी हातातून निसटतो हे कळतच नाही. पैसा हा वस्तूंमधून, गाड्यांमधून, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा इतर कोणत्या फोटोतून नाही तर आपल्या योग्य कृतीतून वाढायला हवा. तसेच आपण पैसा जपला तरच पैसा आपल्याला जपतो असं प्रफुल्ल वानखेडे यांचं मत आहे. त्यांचे एक सरळ साधं ब्रीद वाक्य आहे, Business is a serious affair, don't do it for fun or just because others they are doing. या पुस्तकाचा शेवट प्रफुल्ल वानखेडे यांनी बचतीच्या नऊ गुणाकाराचे सिद्धांत मांडून केला गेला आहे. एक, मोठेपणा टाळा. दोन, जमा खर्च मांडा. तीन, इतरांशी तुलना बंद करा. चार, don't replace, repair it. पाच, अत्यंत गरज असेल तरच नवीन वस्तू खरेदी करा, नाहीतर भाडे तत्वावर घ्या.
सहा, वाटाघाटीत तरबेज व्हा. सात, घरचाच आहार जेवण घ्या. आठ, मॉल सुपर मार्केटमध्ये यादी करूनच खरेदी करा. नऊ, प्रत्येक बिल हिशोब तपासून पहा. तर हे पुस्तक माझ्यासारखे विद्यार्थी, गृहिणी, उद्योजक अशा सर्वांनाच मार्गदर्शक ठरेल. तर मित्रांनो, तुम्हाला या पुस्तकाचा सारांश कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.